नमस्कार. रात्री जीवा झोपलेला असतो आणि अचानक नंदिनीला खोकला लागतो. नंदिनीला झोपेत खोकला लागल्यावर नंदिनी उठते आणि पाणी बघते तर त्यात पाणी नसतं, म्हणून ती किचनमध्ये पाणी आणायला जाते. तेव्हा ती जीवाकडे बघते. जीवा हा बनियानवर झोपलेला असतो आणि त्याच्या छातीवर कोरलेलं काव्या नाव ती बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, काव्या यांचं तर एकतर्फी प्रेम होतं, मग यांनी नाव का गोंधून घेतलं असेल? आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा जीवा बाहेर जायला निघतो तेव्हा नंदिनी म्हणते, एक विचारू का, तुमच्या छातीवर काव्या हे नाव मी बघितलं, तुमचं एकतर्फी प्रेम होतं की दोघांकडून होतं? आता मात्र जीवाला काय बोलावं हे समजत नाही. ती म्हणते, काव्याचं नावसुद्धा तुम्ही गोंधलं आहे, कोण आहे ही काव्या? आता मात्र लगेच जीवाला मोठा धक्काच बसतो. आता जीवा ती म्हणते, बोला ना, तुमचं एकतर्फी प्रेम होतं की दोघांचंही होतं? तेव्हा आता पटकन जीवा बोलून जातो, दोघांचंही होतं. आता ते ऐकून नंदिनीला मोठा धक्काच बसतो. आता जीवा निघून जातो आणि नंदिनी तोच विचार करत असते आणि नंदिनी शेवटी रूममध्ये जाते आणि तोच विचार करते आणि तिथे असलेल्या चाकूने स्वतःची नस कापून घेते आणि तिथेच बेशुद्ध पडते. आता मालिनी दुपारी नंदिनीला बघायला रूममध्ये येते आणि बघते तर काय, नंदिनी कोसळलेली आहे, बेशुद्ध पडलेली आहे आणि तिच्या हातातून रक्त वाहत आहे. ती जोरात ओरडते, नंदिनी! आणि ती लगेच जीवाला, पार्थला, सगळ्यांनाच फोन करते आणि सगळ्यांना बोलावून घेते. आता मात्र नंदिनीची ती अवस्था बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला आहे. आता जीवाला समजतं नंदिनीने असं का केलं असेल, कारण मी तिला एकाही तिच्या प्रश्नाची उत्तरं देत नाही आणि तिने तर काव्या हे नावसुद्धा बघितलेलं आहे. त्यामुळे आता जीवाला मोठं टेन्शन आलेलं असतं. मालिनी म्हणते जीवाला, अरे बघतोस काय, उचल तिला आणि हॉस्पिटलला घेऊन जा, तिला काही होता कामा नये, नाहीतर आपण मोहित्यांना काय उत्तर द्यायचं. तेव्हा पार्थ लगेच गाडी काढतो आणि जीवा तिला उचलून घेतो आणि हॉस्पिटलला घेऊन येतात. हे काव्याला काही माहीत नसतं. आता पेपर देऊन काव्या घरी येते आणि विचारते, ताई कुठे आहे, ताई दिसत नाहीये. तेव्हा मालिनी म्हणते, ती हॉस्पिटलमध्ये आहे. ते ऐकून काव्याला धक्का बसतो. काव्या म्हणते, का, काय झालं ताईला? तेव्हा लगेच मालिनी म्हणते, तिने तिच्या हाताची नस कापून घेतली. काव्या म्हणते, काय, ताईने? तेव्हा मालिनी म्हणते, हां. काव्या विचारते, कोणत्या हॉस्पिटलला? मालिनी म्हणते, सिटी हॉस्पिटल. आता काव्या लगेच सिटी हॉस्पिटलला धाव घेते. मागून मालिनी आणि विक्रमसुद्धा येतात. वसू, रम्या सगळे आलेले असतात. रम्या आणि वसू म्हणतात, कसली नाटकं करते ही, काय गरज आहे अशी नको ती नाटकं करायची. रम्या म्हणते, नाहीतर काय, अशी दोघींची बातचीत चाललेली असते. आता हॉस्पिटलमध्ये जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता काव्या तिथे येते आणि ताई ताई, पण ताईला ती आतमध्ये जाऊन बघू शकत नसते, कारण आतमध्ये डॉक्टर असतात. आता जीवा एकटा असतो. तिथे जाऊन काव्या जीवाला विचारते, काय झालं, काय झालं असं अचानक? तेव्हा जीवा इकडे तिकडे बघतो, कोण नाही आणि म्हणतो की हे सगळं ना तुझ्यामुळे झालं आहे. तुझं नाव मी गोंदून घेतलं छातीवर काव्या, आणि नंदिनीने ते बघितलं आणि म्हणूनच तिने स्वतःला त्रास करून घेतला. जर नंदिनीला काही झालं ना काव्या, तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. नंदिनीला काही होता कामा नये. माझं तिच्यावर प्रेम नसलं तरी ती आता माझी बायको आहे आणि तिचं काळजी घेणं तिची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. आता मात्र काव्याला मोठा धक्काच बसलेला असतो. आता काव्या तशीच निघून घरात येते. आता जीवा रडत असतो आणि पार्थ त्याला समजावत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.